हो तुका कोणता 200 रुपये दिला ना? हा, होत काय बघते. माझ्या भीमाच्या नावात कुंकू लावील रमान, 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 कुंकू लावील रमान. काय 20 मिनिटाचा त्यांना वायदो दिलेलो आम्ही, ह्याच्यासारखा करूच नाही. मगाशी नंतर त्यांना बक्षीस दिला. माझ्या आवाजान म्हणता माझी म्हैस म्हणता जाग्यार दिली, म्हणजे किती रडण्यासारखं बोंबाट बघा. हां काय बुवा, तुका वाटलं मी आपलं साधो पाठतलं, पण त्या सांगितलं ना, मी खरं सांगतो, माझ्याकडे sonography, x-ray, ECG, blood test सगळं होतं. मी सांगतो तुम्हाला, येऊन बघा. मी आजपर्यंत इथे विरारला टाकल्यापासून मला वाटत नाही की CBC 150 रुपये असतात तर मी 150 रुपये घेतले असतात. या पेटिक्स मरून सांगतोय, प्रत्येकाचे 50-75 रुपये कमी करून मी करून देतोय. आणि एकदा अनुभव घेऊन बघा. आणि मेन म्हणजे आजारी पडू नका. रक्तदानसाठी पण मागाशी बोललो, रक्त घेतला. अरे तुका आज माहिती आहे का आज धुळोबुवाचं नाव किती आहे का माहिती आहे तुका? कोणी पण माका फोन करून दे रक्त. अरे मी खरं सांगतो तुका, मस्त त्याने बरोबर सांगितलं नाही. रक्ताचं पण कोणा गरज पडली माझा नंबर जाताना घेऊन देवा, 101% तुमका रक्त देणार. दुसरं काय, आज सत्यनारायणची महापूजा बघा. आणि रे.